जनरली प्राईम मिनिस्टरचं भाषण याचा अर्थ उद्याचा देश किंवा राज्य याचा चेहरा कसा मी करू इच्छितो, आमची धोरणं काय जातील, आमचं कार्यक्रम काय असेल हे मांडत असते. पहिले प्राईम मिनिस्टर आले ज्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे, की त्यांनी सुरुवातच केली चारशे जागा. चारशे जागा कशासाठी? गव्हर्नमेंट चालवायला चारशे जागाची गरज नाही. पावणे तीनशे तीनशे जागा असली तरी फार चालते. मला आठवतंय मला आठवतंय नरसिंहराव प्रधानमंत्री होते, आमची मेजॉरिटी नव्हती, त्यांच्या मंत्रिमंडळात मी होतो, त्यांनी आम्ही सरकार चालवलं.
साहेब, एक असा प्रश्न आहे की
पण चारशे कशाला हवेत? याचा अर्थ त्यांचे काही सहकारी जाहीर बोलले की आम्हाला घटनेमध्ये सुधारणा करणे, संविधानात बदल करणे आणि म्हणून घटना संविधानात खिलवाड करण्याचं काम करण्याचं आज त्यांच्या मनात दिसतंय आणि त्यासाठी ते चारशे चारशेची गोष्ट मांडत आहेत. ही गोष्ट लोकांना सांगावं लागेल आम्हाला की हे खरं नाही, हा संविधानाला धोका आहे आणि हे सूत्र घेऊन हे निवडणुका करतायत. अशा अनेक गोष्टी आहेत त्या आम्ही लोकांच्या समोर मांडतो आहोत, मांडणार आहोत आणि त्याचा परिणाम योग्य असा दिसेल अशी आम्ही आशा करतो.
साहेब, राष्ट्रवादीला सीट्स किती मिळतील आता?
मी काही ज्योतिष नाही, मी काही ज्योतिषी नाही.
काय अंदाज? मुख्यमंत्री होईल राष्ट्रवादीचा?
साहेब साहेब ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नोमानी आहेत, यांनी एक व्हिडिओ प्रक्षेपित केला आहे. त्यांनी यामध्ये म्हटलंय की शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नाना पटोले हे वोट जिहादचे सेनापती आणि सैनिक आहेत. आपली काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
हो, जिहाद हा शब्द देवेंद्र फडणवीसनी काढला, हा काही इतर कुणी काढले नाही. आणि त्याचं कारण काही कॉन्स्टिट्युन्सीमध्ये मायनॉरिटीने महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान केलं. असं आहे की एखाद्या मतदारसंघात एखादा समाज जास्त असेल, उदाहरणार्थ पुण्याच्या काही भागामध्ये एक विशिष्ट समाज आहे, हिंदू समाज आहे, आणि त्यांनी मतदान केलं भाजपला, तर आम्हाला सवय येते की इथं असंच मतदान होतं. याचा अर्थ तुम्ही काही जिहाद समजत नाही, त्याला मी धार्मिक वगैरे देत नाही, तिथल्या लोकांची विचारधारा. त्यामुळे वोट जिहाद हा शब्द वापरून विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकार्यांनी एक प्रकारचा धार्मिक कलर या निवडणुकीला द्यायचा प्रयत्न केलेला दिसतो आणि आम्ही त्याच्यात एकदम विरोधी आहोत.
साहेब टेक ऑफ आहे.
सर साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे.
साहेब
विमानात.
अजित पवार वारंवार टीका करतायत, शरद पवारांनंतर मीच वाली अशा पद्धतीचं हे करतायत. अ, ते म्हणतायत की अ, आता लोकसभेला तुम्ही गंमत केली, आता गंमत केल्यास तुमचीच गंमत होणार, असं एक टीका केली त्यांनी.
टीका काय केली? लोकांनी इलेक्शन गमत केली म्हणजे काय?
साहेब अदानी
त्यांना त्यांना मतं दिली नाही हेच ना,
मतं दिली नाही.
हां,
दुसरं काय? लोकांचा अधिकार आहे, त्यांना योग्य असेल ते केलं.
पण तुमच्या बाबत असं आता मीच वाली हे शब्द वारंवार सभेमध्ये बोलले जातात.
नाही कोणी असं आहे, उद्या कुणी म्हणत असेल मीच देशाचा प्रमुख, तर म्हण बाबा माझी काय तक्रार आहे. पण लोकांनी म्हणलं पाहिजे ना, मी म्हणून काय उपयोग?
साहेब, नारा दिला
चला, thank you.
साहेब साहेब
जातोय, बटेंगे तो कटेंगे यावर काय मत आहे? बटेंगे तो कटेंगे हा नारा दिला जातोय.
असं की हे सगळं का धार्मिक लाईन करायची आहे, कम्युनल लाईनवर त्यांना इलेक्शन द्यायचं म्हणजे हा सगळा विषय का बसेल तो कसेल असे विषय मांडणं, याचा अर्थ त्यांना खात्री झाली आपलं आपलं यश नाही आणि त्यामुळे ते धार्मिक कलर देऊन हिंदू मुस्लिमांच्यामध्ये एक चांगलं वातावरण असताना ते खराब करण्याचा प्रयत्न हा होतो.
साहेब
साहेब, एक
साहेब
तर
एक प्रश्न होता सर.
अदानींसोबत जी बैठक झाली त्याच्यामध्ये अं, तुम्ही उपस्थित होता की नव्हता?
असं आहे की बैठक झाली त्यांच्या सभेत नाही, त्यांच्या घरी मी गेलो होतो, हे खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे,
सगळे काढा, सगळे काढा, सगळे काढा.
हे खरं आहे,
माईक
हे खरं आहे.
माईक.
सगळे काढा, सगळे काढा, सगळे काढा.